नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट अशी तयार होणारी डिंगऱ्याची सुकी भाजी रेसिपी येथे पाहणार आहोत. डिंगऱ्याची सुकी भाजी अतिशय अप्रतिम अशी चवीला लागते. Dingari recipe खाण्यासाठी अतिशय पौष्टिक, झटपट अशी तयार होणारी पाच ते दहा मिनिटाची टिफिन रेसिपी. शिवाय या रेसिपीसाठी लागणारं साहित्य सुद्धा अगदी कमी आहे. तिखट मीठ घातलं तरी ही रेसिपी उत्तम अशी चवीला लागते. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला डिंगऱ्या येथे निवडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने येथे मी पावशेर डिंगऱ्या व्यवस्थित अशा निवडून घेतलेल्या आहेत. आता डिंगरीच्या शेंगा घेताना आपल्याला अशा कवळ्या शेंगा काढून घ्यायच्या. यामध्ये ह्या निबार शेंगा मिक्स असतात, त्या आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. डिंगरीची शेंग निवडताना पुढचं देठ आपल्याला बाजूला काढून घ्यायचं. त्यानंतर गवार जशी निवडतो तसं हातावर आपल्याला याचे या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आणि तुम्हाला हवे तसे तुकडे तुम्ही लहान मोठे या पद्धतीने करू शकतात. आता याच पद्धतीने हे सर्व शेंगा निवडून घेतल्या. आता आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. धुवून झाल्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई छान तापली की त्यामध्ये तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटली किंवा तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण छान लालसर झाला की धुवून घेतलेल्या डिंगऱ्या यामध्ये घालून घ्यायच्या. सर्व डिंगऱ्या यामध्ये घालून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा हळद पावडर घालायची. हळद पावडर घातल्यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ यामध्ये मी घालून घेतलं. आता दोन्ही घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मीठ आपण लगेच यासाठी घातलं त्यामुळे डिंगऱ्या झटपट अशा मऊ होतात आणि चवीलाही छान उतरतात. डिंगऱ्या परतवताना येथे आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला डिंगऱ्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता की हळूहळू आता डिंगऱ्याचा कलर येथे चेंज होऊ लागलेला आहे आणि छान अशा डिंगऱ्या आपल्या परतत आहेत. आपण यामध्ये अजिबात पाणी घालणार नाहीत, तर तेलामध्येच आपण परतू परतू घेणार आहोत. आता याची एक वाफ आपल्याला झाकण ठेवून काढून घ्यायची आहेत. दोन मिनिटं झाकण ठेवून वाफ काढल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की डिंगऱ्याला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे आणि या सुटलेल्या पाण्यामध्येच आपण डिंगऱ्या छान अशा शिजून घेणार आहोत. छान अशा मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आणि दोन मिनिटं पुन्हा एकदा वाफ काढून घ्यायची.
दोन मिनिटं वाफ काढल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घरी केलेलं मी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा घालू शकता, परंतु लाल तिखटामध्ये सुद्धा डिंगऱ्याची भाजी अतिशय छान अशी चवीला उतरते आणि खाताना हे लाल तिखट अतिशय अप्रतिम असे चव देतं. आपल्या आवडीनुसार आपल्याला लाल तिखट कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा यामध्ये घालू शकता. हे पहा, अगदी झटपट असं आपल्या डिंगरीची भाजी येथे तयार झालेली आहे. अगदी पाच ते सात मिनिटात ही भाजी छान अशी शिजून तयार होते. आता येथे आपल्याला गॅस बंद करायचा आणि पुन्हा यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. डिंगऱ्या छान अशा थंड होईपर्यंत आपल्याला वाफेवर होऊ द्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण डिंगऱ्याची भाजी थोडीशी थंड करून घेतली. आता ही आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. अगदी झटपट अशी ही डिंगऱ्याची रेसिपी तयार होते. तर टिफिनसाठी देत असाल तर नक्की थंड करून टिफिनमध्ये भरा, त्यामुळे टिफिनचा अजिबात वास येत नाही आणि भाजी चवीला छान अशी लागते, शिवाय घामजल्यासारखी सुद्धा होत नाही. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा, रेसिपी नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.